माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis गेले आणि त्यावेळेला ते तिथे त्यांनी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना क्लीन चिट दिली. आम्हाला कळलं नाही की ही क्लीन चिट त्यांनी नेमकी कोणत्या आधारावर दिलेली आहे. आणि त्यात त्यांनी असं म्हटलं की रणजित सिंह नाईक निंबाळकर जर काही दोषी असते तर मी त्यांना नक्कीच सोडलं नसतं. त्यांनी असं कित्येक लोकांना सोडलेलं आहे आणि त्याचे एपिसोड मी आजपासून सुरू करते. 2 दिवसांनी मी अजून एक महत्वाचा की देवेंद्रजींच्या ताफ्यात असणारा, देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली असणारा केवढा मोठा गुंड देवेंद्रजी, ज्याच्यावरती किमान 100-150 केसेस आहेत, असा माणूस देवेंद्रजींच्या सोबत कसा फिरतो हेही मी 2 दिवसांनी पूर्ण पुराव्यांसकट सांगेल. पण तुर्तास ही सुसाईड नोट आहे, जी सुसाईड नोट सगळीकडे फिरली संपदा मुंडेंची. संपदा मुंडेची जी सुसाईड नोट फिरली त्याच्यामध्ये हातावर तिची सुसाईड नोट आणि दुसरं हे पत्र, जे पत्र तिने इन्क्वायरीच्या संदर्भाने लिहिलेलं होतं. या पत्राचा जर हँडरायटिंग बघितलं तर संपदाची बहीण असं सांगते की हे हँडरायटिंग आणि तिच्या हातावर लिहिलेलं हँडरायटिंग याच्यात फरक आहे आणि ते हस्ताक्षर हे अजिबात संपदा मुंडेचं हस्ताक्षर नाही. हा पहिला मुद्दा. दुसरं असं की या सगळ्यांच्या मध्ये गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोन लोकांची नावं घेतली गेली. गोपाल बदने आणि प्रशांत बनकर ही दोनही माणसं हजर झाली. मला कायम प्रश्न पडतोय की जेव्हा कधी एखादी हाय प्रोफाईल केस असते तेव्हा हाय प्रोफाईल केस मधला जो कोणी गुन्हेगार आहे, आरोपी आहे, तो स्वतःहून कसा काय तिकडे हजर होतो? एकाही हाय प्रोफाईल केस मधल्या गुन्हेगाराला किंवा आरोपीला पोलिसांनी अजिबात अटक केलेली नसते. हे फार विशेष आहे. हे नोंदवावं लागेल पुन्हा पुन्हा की जेव्हा संतोष देशमुख खून खटला झाला तेव्हा त्याच्यामध्ये वाल्मिक कराड स्वतःहून हजर, प्रशांत कोरटकर अजिबात maharashtra पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही, त्याला बाहेरच्या लोकांनी, कर्नाटक तेलंगणाच्या लोकांनी अटक केलेली होती. अशी कितीतरी आपण गुन्हे सांगू शकू की हाय प्रोफाईल केस असेल तर आरोपी स्वतःहून अटक होतो. याचा अर्थ काय? काय आधी 2 दिवस यांची सगळी व्यवस्थित मॅनेजमेंट होते का? आधी व्यवस्थित बाहेर येऊन बोलाचाली होते का की आम्ही आता हजर होणार आहोत आणि हजर झाल्यानंतर मग आम्हाला तुम्ही कसं बाहेर काढणार आहात ते का? कारण ज्या पद्धतीने प्रशांत बनकर आणि गोपाल बदने हे हजर झाले, त्यांच्या हजर होण्याच्या मागे आम्हाला खूप साऱ्या गोष्टी संशयास्पद वाटतात. या गोष्टी आम्हाला संशयास्पद का वाटतात? कारण 4 पानी सुसाईड नोटमध्ये संपदा मुंडे असं सांगतात की माझ्यावर प्रचंड दबाव येत होता, मला काही लोकांना फिजिकली फिट आहेत असं सांगायला सांगितलं जात होतं. हे फिजिकली फिट असणं काय प्रकरण आहे? तर बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे.
मला प्रचंड वाईट वाटतंय की ऊसतोड कामगारांच्या जीवावर राजकारण करणारे नेते सुद्धा याच्यावर काहीही बोलत नाही. हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा जिथून की राज्यभर वेगवेगळ्या साखर कारखान्यांना कामगार पोहोचतात आणि राज्यभर जिथे पोहोचतात तसेच ते उपलवेचा जो कारखाना आहे, जो रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कारखाना आहे, याही कारखान्यावर अनेक ऊसतोडीचे मजूर आणले जातात. विशेषतः बीडमधून काही मजूर जातात. बऱ्याचदा असं होतं की ऊसतोडीचा जो मुकादम आहे त्या मुकादमाकडून काही ठिकाणी पैसे आधी उचली दिल्या जातात आणि एखादा कोयतं, कोयतं म्हणजे जो ऊसतोड कामगार आहे, अर्ध कोयतं म्हणजे फक्त पुरुष, पूर्ण कोयतं पुरुष आणि स्त्री. तर कधी कधी असं होतं की या लोकांकडून उचल घेतलेली आहे, मात्र ही लोक निघून जातात किंवा ती कामावर थांबत नाही. अशा वेळेला त्यांच्याकडून वसुली करून घेण्याच्या अत्यंत आपल्याकडे काय म्हणता येईल अमानुष पद्धती आहेत. अत्यंत अमानुष पद्धतीने कारखानदार या उचली वसूल करून घेण्याचा प्रयत्न करतात. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आतापर्यंत अशा असंख्य लोकांना मेंटली टॉर्चर केलं, त्यांना उचलून आणलं, त्यांना शारीरिक मारहाण झाली, त्यांना इजा केल्या. मी पुन्हा हे नमूद करते की ऊसतोड कामगारांच्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ऊसतोड कामगारांच्या जीवावर आजवर आपलं राजकारण केलं, भाषणांमधून कोयते घासून ठेवा वगैरे भाषा केल्या, पण त्याच कोयतेकरी लोकांच्या सुरक्षेच्या बद्दल मात्र ते चकार शब्दाने बोलायला तयार नाही, कारण त्यांना त्यांच्या राजकीय पोळ्या भाजायच्या नाही. ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी हे कामगार उचलून आणायचे, त्यांना मारहाण करायची आणि त्यांच्यावर पोलीस कंप्लेंट दाखल करायची. मोडस ऑपरेंडसी काय आहे? त्याला उचलून आणायचा, त्याला बेदम मारहाण करायची, तो अगदी म्हणजे गलित गात्र झाला पाहिजे, तो मरायला टेकला पाहिजे आणि मग त्याला पोलीस स्टेशनमधून, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये तर गुन्हा नोंद होणारच आहे त्याच्यावर, पण त्याला दवाखान्यात न्यायचा, सरकारी दवाखान्यामध्ये न्यायचं आणि सरकारी दवाखान्यात जेव्हा डॉक्टर सांगतायत की अरे हा फिजिकली अनफिट आहे, तुम्ही याला अटक नाही करू शकत, त्यावेळेला त्याला फिजिकली फिट आहे हे सांगण्यासाठी त्याच्यावर जोर जबरदस्ती करायची. हे फिजिकली फिट ठरवणं किंवा अनफिट ठरवणं कोणाच्या हातात आहे? तर अर्थात तिथले वैद्यकीय अधिकारी. वैद्यकीय अधिकारी कोण आहे? sampada munde आहे. sampada munde जेव्हा सांगते की he is not physically fit, त्यावेळेला रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांची लोक सांगतात की तुम्ही बीडच्या आहात म्हणून तुम्ही वाचवताय का? म्हणजे बीड हा काही स्टिग्मटाईज जिल्हा आहे का? बीडमध्ये माणसं राहत नाहीत का? बीडमधल्या माणसांना काळीज नाहीये का? आणि जर बीड मधला माणसांना काळीज नसेल आणि बीड स्टिग्मटाईज असेल, बीडला जर तुम्ही डाग लावणार असाल आणि बीडचं पोलीस स्टेशन राजकीय लोक हाताळत आहेत असं सांगत असाल, तर फलटणमधलं पोलीस स्टेशन कोण हाताळतं? फलटणमधल्या पोलीस स्टेशनला सतत गैरवापर करून कोण चुकीचे गुन्हे टाकतं? माझ्याकडे काही FIR आहेत.
रणजितसिंह नाईक निंबाळकर जेव्हापासून भाजपमध्ये गेले, किती त्यांनी पोलीस कंप्लेंट केल्या आपल्याला आश्चर्य वाटेल. 2022 पासून किती पोलीस कंप्लेंट कराव्यात पोलिसांना हाताशी धरून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पोलिसांना हाताशी धरून किती पोलीस कंप्लेंट कराव्यात? 1, 2, 3, 5, 10, 25, 50, 75, 100, 125, 277 पोलीस कंप्लेंट केल्या. होय दादा, शॉकिंग आहे ना? 277 पोलीस कंप्लेंट रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पोलिसांना हाताशी धरून केल्या आणि ज्याच्यामध्ये पोलिसांनी काय पद्धतीने लोकांना त्रास दिला, माझ्याकडे त्या प्रत्येकाची यादी आहे. माझ्याकडे याच्यातला ताई हे जरा कागदपत्र सॉर्ट आउट करा. मी आपल्याला एक एक करून ज्याला ज्याला ह्या FIR पाहिजेत त्या सगळ्या FIR गोळा करण्यात माझा खरा तर वेळ गेला, मला झेरॉक्स काढण्यात वेळ गेला. किती FIR कराव्यात, काय FIR घ्यायच्यात त्या घ्या तुम्हाला. ह्या सगळ्या FIR Ranjitsinh Naik निंबाळकरांकडून झाल्यात. सगळीकडे फिर्यादी, उपळवेचा साखर कारखाना आहे, ह्या सगळ्या FIR आहेत, घ्या.
हे सगळ्या मुकदमावरचे आहेत का?
नाही नाही नाही, ह्या कामगारांवरच्या आहेत. बीडच्या लोकांना काय त्रास होतो, बीडच्या लोकांना काय पद्धतीने परेशान केलं जातं, फक्त माणूस बीडचा आहे म्हणून, ती डॉक्टरीन बीडची आहे म्हणून तिचा जीव घेतला तुम्ही. ह्या किती पोलीस कंप्लेन आहेत? ह्या सगळ्या पोलीस कंप्लेन FIR आहेत, या कंप्लेन नाही, ह्या FIR आहेत. या सगळ्या FIR मी तुमच्यासाठी आणल्या आहेत. याच्या सगळ्या मी तुम्हाला सॉफ्ट कॉपी द्यायला तयार आहे. किती किती द्यायच्या? जीव घेता, जीव घेता एखाद्याचा. आणि कुणाच्या जीवावर उड्या मारतात रणजितसिंह नाईक निंबाळकर? देवेंद्र फडणवीसांच्या. आणि देवेंद्र फडणवीस सांगणार की मी यांना क्लीन चिट देतोय. कोणत्या आधारावर क्लीन चिट दिली त्यांनी? काय त्यांनी या सगळ्या FIR बघितल्या का? अरे एका एका दिवशी 14-14 FIR दाखल झाल्या. कोण पोलीस अधिकारी आहे ते? तो महाडिक कोण आहे? तो राहुल धस कोण आहे? बदने कोण आहे? जायपात्रे कोण आहे? हे सगळे पोलीस अधिकारी. तुम्ही म्हणता ना की बीड मधले पोलीस अधिकारी एकाच ठिकाणी ठेवले जातात, फलटणमध्ये काय चाललंय? मला बीडशी काही घेणं देणं नाही, मला बीडच्या राज्यकर्त्यांशी पण काही घेणं देणं नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे की बीडच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा ऊसतोड कामगार आणि त्यांच्या मतांचा गैरवापर केलेला आहे, त्यांनी त्यांच्या कल्याणाचा विचार केला नाही. पण यामुळे बीडमध्ये जो ऊसतोड कामगार आहे त्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय की काय हलाखीचं आणि गुलामांचं जगणं ते जगत आहेत. अरे माणसं बॉयलरमध्ये उचलून टाकली राव.
उचलला माणूस आणि बॉयलरमध्ये टाकून दिला, मरून गेला माणूस, त्याची दाद फिर्याद नाही काही. बरं, आता हे सगळं चालू असताना ही मोडस ऑपरेंडसी आहे की पोलीस स्टेशन हाताशी धरायचं, वाटेल तेवढे गुन्हे दाखल करायचे, मारहाण करायची, अगदी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पण कधी कधी मारहाण करायची आणि त्याला परत आपल्या कारखान्यावर आणायचं. पण परत कारखान्यावर आणताना डॉक्टर कसा काय डिस्चार्ज करेल? डॉक्टर तर म्हणेल की he is not unfit. मग त्यावेळेला त्याला मेडिकली फिट असल्याचं प्रमाणपत्र देण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे त्याच्यावर दबाव आणणार.